आयुष्यात कधी कुणासोबत काय होईल हे सांगता येत नाही. मित्राची पोलीस भरतीमध्ये निवड झाली म्हणून जेवणाची पार्टी करण्यासाठी चार मित्र गेले आणि पुढे त्यांच्यासोबत काय झालं ते पहा. चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लातूरच्या कारेपूर गावातील तरुण आजिम पाशा मिया शेख याची पुण्यातील दौंड येथे एस आर पी आय पदावर निवड झाली होती. याचाच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सोमवारी रात्री कारेपूर गावातील सहा मित्र कारने बीडजवळच्या मांजरसुंबा येथे गेले होते. जेवणाची पार्टी झाल्यानंतर ते सर्वजण संभाजीनगर लातूर राष्ट्रीय महामार्गावरून परत येत होते. त्यावेळी बीड जिल्ह्यातल्या वाघाळपाटी येथे कार आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला. बालाजी शंकर माने, दीपक दिलीप चावरे, फारुख बाबू मिया शेख आणि ऋतिक हनुमंत गायकवाड असे मृत व्यक्तींचे नाव. तर आजिम पाशामिया शेख व मुबारक सत्तार शेख हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर आंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाच गावातील चौघांचा मृत्यू झाल्यामुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.